नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की दहा एप्रिलला प्रकट दिवस आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. तर बऱ्याच जणांनी काय केलं, एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची सेवा ह्या सेवा चालू केल्या आहे. कोणी सात दिवसाचं पारायण चालू केलं असेल तर मग त्याचं जे उद्यापन आहे ते कसं करायचं आणि काय नैवेद्य दाखवायचा, आणि जर काही महिलांना जर प्रकट दिनाच्या दिवशी मासिक धर्म आला असेल तर काय सेवा करायच्या, आणि मग काही जणांना जर सुतक पडलं असेल किंवा विटाळ असेल तर ह्या सगळ्या जर अडचणी असतील तर प्रकट दिनाच्या दिवशी मग कशा पद्धतीने सेवा करता येईल ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय होतं, ज्यांनी एकवीस दिवसाची सेवा चालू केली आहे त्यांनी मग काय करायचे प्रकट दिनाच्या दिवशी, किंवा म्हणजे सगळ्यांनीच अकरा दिवसाची सेवा सेवा म्हणा किंवा सात दिवसाची किंवा प्रकट दिनाच्या दिवशी, म्हणजे सगळ्यांच्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीने सेवा चालू आहेत, तर मग प्रकट दिनाच्या दिवशी सगळ्यांसाठी ही एकच सेवा आहे की मग त्या दिवशी काय करायचे, तुम्हाला पूजा वगैरे मांडायची याची तर माहिती ह्या चॅनलवर व्हिडिओ वगैरे अगोदर दिलेच आहे, तरी पण की पूजा वगैरे मांडायची आहे आणि स्वामींना जर तुमच्याकडे शक्य होत असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य करा, शक्य होत असेल तर. असं काहीच नाही आहे की जर ते पण नसेल होत तर चपाती भाजी बनवा, आणि तुमच्याकडून कोणतीच गोष्ट शक्य होत नसेल तर तुम्ही साधं स्वामींना दूध भात जरी दाखवलात तरी स्वामी तुमचं नैवेद्य स्वीकारून घेतात, कारण स्वामींना जास्त सोहळे वगैरे आवडत नाही हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही किती साध्या पद्धतीने केलात तर स्वामी तुमचा नैवेद्य स्वीकारतील. तर होत असेल शक्य तुमच्याकडून तर पुरणपोळी म्हणा किंवा घेवडा ही भाजी बनवा किंवा खीरपुरी बनवा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही स्वामींना नैवेद्य बनवू शकता. तर मग आणि मग सेवा काही करायच्या आहेत, जर महिलांना जर मासिक धर्म असेल प्रकट दिनाच्या दिवशी तर मग त्यांनी त्यांना बाकीच्या सेवा काहीच करता येत नाहीत आणि मग तुम्ही फक्त दिवसभर श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करायचा आहे. पण तुम्हाला म्हणजे बऱ्याच सगळ्यांनाच माहिती आहे की देवापुढे वगैरे जाता येत नाही, तर मग तुम्ही लांबूनच श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करायचा आहे दिवसभर. आणि मग ज्यांना शक्य होतं प्रकट दिनाच्या दिवशी की नाही का स्वामी सेवा करायला जमतं त्यांनी मग काय करायचं आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे पोथी आहे ना त्या पोथीचं एक पारायण करायचं आहे. ते म्हणजे कसं दिवसभरातून कधी पण करा, सकाळी एक वेळा केला तरी चालेल, जर तुमच्याकडून सकाळी शक्य होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी करा. म्हणजे सकाळी शक्य का होत नाही तर बऱ्याच महिलांना लहान मूलबाळ असतं त्यामुळे त्यांना जमत नाही, किंवा काही महिला बाहेर नोकरीसाठी असतील त्यामुळे त्यांना जमत नसेल तर मग त्यांनी संध्याकाळी पण वाचन केलं तरी चालेल.
आणि मग नंतर काय सेवा करायची आहे की श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जपमाळ तर असेलच, जे स्वामी सेवेकरी आहेत आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी घेतली असेल स्वामी स्वामींच्या वस्तू, तर मग प्रकट दिनाच्या दिवशी अकरा माळी जप करायचा आहे. तुमच्याकडून शक्यच होत नसेल तर एक माळी जप केला तरी चालेल. आणि मग त्यानंतर काय करायचं, म्हणजे अकरा माळी जप का म्हणाय का करायचा असतो की अकरा माळी जप केल्यामुळं सगळ्यात प्रभावी सेवा म्हणतात ना, कारण अकरा माळी जप करायला बराच वेळ जातो. त्यावेळेस आपण पूर्ण स्वामींपुढं म्हणजे स्वामी देवघरापुढं बसलेला असतो, म्हणजे स्वामी नामाचा जप चाललेला असतो, त्यामुळं आपलं मन विचलित होत नाही. एक एक शब्द आपण स्वामी नामा नामामध्येच गुंतलेला असतो. आणि मग त्यानंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र पण तुम्हाला अकरा वेळाच म्हणायचा आहे. ह्या तुम्ही ह्या प्रकट दिनाच्या दिवशी सेवा करायची आहेत. आणि श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचं एक तरी पारायण शक्य झालं नसेल तुमच्याकडून तर प्रकट दिनाच्या दिवशी दिवसभरातून थोडं थोडं का होईना, एका बैठकीत होत नसेल तर थोडं थोडं करून दिवसभरातून संध्याकाळपर्यंत तुम्ही एक पारायण तरी पूर्ण आव नक्की करा. कारण स्वामी आपल्या भक्ताच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्यामुळं मग स्वामी सेवेमध्ये आला आहात तर नक्की स्वामींच्या सेवा मनापासून करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि स्वामींचा आशीर्वाद कायम पाठी राहील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.